मंत्री.छगन भुजबळ यांनी येवला संपर्क कार्यालयात विविध शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन वादळी पावसामुळे झालेले नुकसान, खरीप हंगाम, पिण्याच्या पाण्याची स्थिती याबाबत आढावा घेतला. येवला शहर आणि तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या कांद्यासह अन्य पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पावसामुळे अनेक घरांचं नुकसान झालेलं आहे. तसेच तालुक्यात काही भागात अद्यापही पाणी टंचाईची परिस्थिती आहे. शेतकरी बांधवांनी खरीपाच्या पेरण्यांना सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर अधिकाऱ्यांना पुढीलप्रमाणे सूचना दिल्या. शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणात खते आणि बियाणे उपलब्ध होण्यासाठी सुयोग्य नियोजन करण्यात यावे. पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत तातडीने पंचनामे करून शासनास सादर करावे. नुकसान झालेला कुठलाही शेतकरी मदतीपासून वंचित राहता कामा नये. तातडीने पंचनामे पूर्ण करून प्रस्ताव तातडीने शासनास सादर करावे. वीज पडून किंवा अतिवृष्टीमुळे जीवितहानी किंवा वित्तहानी झालेल्या यांचे शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना मदत उपलब्ध करून देण्यात यावी. तालुक्यात शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेल्या 250 क्विंटल मोफत बियाणे याचे लाभार्थ्यांना योग्यरित्या वाटप करण्यात यावे. शेतकऱ्यांना खताचा पुरवठा मुबलक प्रमाणात होण्यासाठी आवश्यक तेवढा स्टॉक करून ठेवण्यात यावा. आवश्यकतेनुसार शासनाकडे खतांची मागणी करण्यात यावी. शेतकऱ्यांना बियाणे आणि खतांचा मुबलक पुरवठा होण्यासाठी सुयोग्य नियोजन करण्यात यावे. पाणी टंचाई असणाऱ्या भागातील नागरिकांना नियमित पाणी पुरवठा करण्यात यावा. या परिसरात 1 जुलैनंतर देखील टँकरची आवश्यकता लागल्यास तातडीनं प्रस्ताव पाठवण्यात यावा. येवला शहरातील साठवण तलावात पाणी उपलब्ध करून देण्यात आले असून शहरात नियमित पाणीपुरवठा करण्यात यावा. पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालवा अस्तरीकरण काम आढावा आणि सूचना. पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालव्याचे टप्पा 1 आणि टप्पा 2 अंतर्गत अस्तरीकरण करण्यात येते आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे. आवश्यक त्या ठिकाणी पोलीस विभागाने सुरक्षा उपलब्ध करून द्यावी अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना करण्यात आल्या. यावेळी अधिकाऱ्यांनी अस्तरीकरणाचे टप्पा 1 मधील राहिलेलं काम 30 जून 2025 पर्यंत पूर्ण करण्यात येईल अशी माहिती दिली. येवला शहर आणि तालुक्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा. येवला शहर आणि तालुक्यात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याच्या तक्रारींची दखल घेऊन सुरक्षेबाबत पोलिसांनी पेट्रोलिंग करून बंदोबस्त ठेवून नियोजन करणे, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात यावी. येवला शहरात उभारण्यात आलेल्या पोलीस चौकीमध्ये स्वतंत्र पोलिसाची नेमणूक करण्यात यावी. येवला शहरातील विंचूर चौफुली परिसरात वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्यात याव्यात अशा सूचना पोलीस अधिकाऱ्यांना केल्या आहेत. यावेळी प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे, तालुका कृषी अधिकारी शुभम बेरड, निवासी नायब तहसीलदार पंकज नेवसे, येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन, तालुका पोलीस निरीक्षक मंडलिक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य हुसेन शेख, जलसिंचन सेलचे जिल्हाध्यक्ष मोहन शेलार, उपाध्यक्ष दत्ता निकम, शहर अध्यक्ष दीपक लोणारी, सचिन कळमकर, मकरंद सोनवणे, मलिक मेंबर, भाऊसाहेब धनवटे, सुनील पैठणकर, अविनाश कुक्कर यांच्यासह महावितरण आदी सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
नाशिक महानगरपालिका.